नुकतीच सोनाळी येथील hasanmushrif यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली आणि इथे काही महिला कार्यकर्त्या आपल्या सोबत आहेत. तर निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. अ, काकू, काय सांगाल, काय वाटतं, hasanmushrifच निवडून येतील का?
हो हो, ते हसन साहेबच निवडून येणार, कारण त्यांचं कामच इतकं आहे की त्यांना डावलून दुसऱ्यांना इथं म्हणजे आणणं, आमदार करणं ते योग्यच वाटणार नाही.
अच्छा.
आणि आमच्या मनात ध्यानात किंवा झोप आपण झोपेत जर उठलं तरी आम्हाला साहेबांचा चेहरा आमच्या लक्षात येतो, कारण त्यांचं कामच तसं आहे की इतकी पंच आमच्या इथं त्यांनी म्हणजे ब- बरीच कामं केली आहेत.
असं का पण? काय कामं केलेत तुमच्या इथे?
रस्ते असतील किंवा गोरगरिबांसाठी मदत असेल किंवा शाळेसाठी म्हणा किंवा पाण्याची, मुख्य म्हणजे पाण्याची अडचण ती त्यांनी दूर केलेली आहे.
हं, हं. हं, हं. हां, हां. अच्छा.
दे आमच्या गावातील देवळे देऊळ म्हणा, सगळं म्हणजे जे काही ते कुणी केलं नाही ते साहेबांनी करून दाखवलेलं आहे.
हां, हां. अच्छा.
तू बोल. तर आमच्या गावामध्ये साहेबांनी जी म्हणजे योजना राबवल्या, देऊळ बांधणे असेल, रस्ता असेल, प्रत्येक कुटुंबात त्यांनी मुख्य त्यांचं काम म्हणजे जनतेचा छोट्यातला छोटा मुलगा जरी गेला आणि एक वयोवृद्ध जरी गेला तर त्यांच्याशी बोलून त्याची समस्या जाणून घेऊन त्याच्यावर वैयक्तिक म्हणजे त्याची अडचण दूर करण्याचा प्रयत्न साहेब करतात.
हां, हां. हं, हं. अच्छा. हां, हां.
आणि असं जनतेचं ऐकून घेणारा असा म्हणजे प्रभावी नेता, एकमेव नेता हा मुश्रीफ साहेब आहे.
हां, हां.
त्यामुळे मुश्रीफ साहेब हे निवडून येणारच, त्याच्यात काय वादच नाही.
अ, तुमच्या गावामध्ये त्यांच्याकडून आलेल्या कोणत्या योजना मिळाल्या आहेत का?
योजना मिळत महिलां महिलांसाठी त्यांनी लाडकी बहीण आणलेलीच आहे, लाडकी बहीण आणलेली आहे, श्रावण बाळ आलेलं आहे, हां, विधवा महिलांचा सन्मान आहे, त्याचबरोबर ऑपरेशन आहेत.
महिलांना असेल कोणत्या ल- हां, हां. हं, हं. हां, हां. हां, हां.
प्रत्येक म्हणजे गोरगरिबांचा कोण वारलं किंवा काय झालं, देवळाचा मंडप बांधलेला आहे, अशी भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा.
प्रत्येक गल्ली बोळात रस्ता, आमच्या गावात वस्त्या बहुत भरपूर आहेत, म्हणजे बाहेर शेतवडीत तिथं सुद्धा रस्त्या म्हणजे प्रत्येक शेतात जायला रस्ता सुद्धा त्यांनी डांबरीकरण केलेलं आहे.
हां, हां. हं, हं. अच्छा.
असं प्रचंड त्यांचं काम असल्यामुळं मुश्रीफ साहेबांना पडणे हे स्वप्नात सुद्धा शक्य नाही, ते निवडून येणारच.
हं, हं. अच्छा. मग आता मुश्रीफ साहेबांना बहे म्हणजे सर्व बहिणींचा लाडका भाऊ म्हटलं जातं, ते का?
लाडका भाऊ म्हणजे भाऊ साडी घ्यायची झाली, भाऊ वर्षातून एकदा आपल्याला साडी घेतोय आणि ती पण आपल्याला वर्षभर वाट बघावी लागते.
हो. हो.
पण वर्षभर वाट बघून सुद्धा भाऊ कुठल्या पाचशे रुपयाची घेते का दोनशे रुपयाची घेते आपल्याला माहीत नसते. पण हा भावानं प्रत्येक क्षेत्रात म्हणजे संसारासाठी जास्तीत जास्त योगदान देणारी स्त्री असते आणि तरी सुद्धा तिच्या नावावर काय नसतं किंवा तिला हक्काचा पैसा खर्च करायला नसतो.
अच्छा. हं, हं. हं, हं.
म्हणून भावानं महिन्याला भाऊबीज दिलेली आहे की तुझी इच्छा काय असेल तर त्या पैशातून तू पूर्ण कर, तू दुसऱ्याकडे नवऱ्याकडे न बापाकडे न कुठल्या कुणाकडे हात पसरू नको, मी तू खंबीर आहे.
हां, हां. हं, हं. अच्छा.
असा बहिणींच्या पाठीमागे खंबीर भाऊ असताना आम्ही घाबरणार नाही.
हां, हां. अ, आता जर परत hasanmushrif निवडून आले तर तुमच्या अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून, बहिणींच्याकडून?
महिलांसाठी नवीन योजना आणाव्यात. महिलांना महिलांना प्रत्येक कार्यात सहभाग मिळावा.
आणखी काय हवंय त्यांच्याकडून? तुम्हाला काय अपेक्षित आहे? हं, हं.
राजेशाही थाट आणि गळका माठ कागल तालुक्यात चाल चालत नाही.
हां, हां. अच्छा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.